सर्व मान्यवर, कलाप्रेमी, श्रोताओ, आपण आज या ठिकाणी आलात. किती निसर्गमय हा वातावरण आहे. एका बाजूला छान अशी वाऱ्याचा आपल्याला अनुभव मिळतो, मंत्रालयात नाही हा वारा मिळत, आणि सागर किनारा आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिवसच्या तो पूर्व संध्याही आहे आणि योगायोगाने माझे सर्व सहकारी आज माझ्या बरोबर आहे, परंतु त्या ज्या ठिकाणी आम्ही बसलो आहे ते मात्र वेगळं आहे. तर एक खूप छान असा प्रसंग आहे आणि मला खरंच हे चौराहाचा जो कॉन्सेप्ट आहे हे खूप आवडला. आपण सर्वजण आलात, मला त्याबद्दल खूप आपला आभार मानायचा आहे, कारण आमच्याकडनं कविता ऐकून किंवा ऐकण्यामध्ये एवढे लोकांना रस आहे हे खरं जाणून मला खूप आनंद झाला आज. सो thank you, धन्यवाद आपला खूप की आपण या ठिकाणी आलात. तर जसं की मी म्हटलं की रम्य संध्याकाळ आहे, सागर किनारा आहे आणि आपण काही असे कवींबद्दल आज बोलणार आहोत की जे कुठे ना कुठे आपल्याला प्रेरणा देऊन गेले. संघर्ष असो की आशेची ही प्रत्येक लाट आपल्याला सांगते की प्रवास किती कठीण असला तरी अंतिम यश हे निश्चित असते. संघर्ष मला असं वाटते जीवनातला एक अटूट असा अंग आहे आणि ते आपल्याला त्याच्यातून जावंच लागतं. तर उद्याचा आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यापूर्वी या पूर्वसंध्येला आपण केवळ स्त्रीत्वाचा गौरव करणार आहे का आपण तिच्या जिद्दीचा, त्याच्या धैर्याचा, त्याचे अस्तित्वाचा सन्मान उत्सव सुद्धा साजरा करणार? आपण आज या ठिकाणी फोकस कशावर करतो आहे? फक्त संघर्षवर का त्याची जिद्दी, त्याचा उत्साह, त्याची एक शोध, प्रवास, त्याची हिंमती, ह्या सर्व गोष्टीकडे पण आपण आज विचार करणार आहोत. मला असं वाटतं ह्या सर्व गोष्टीवरती आपण आज थोडंसं काही क्षण विचार केले पाहिजे. आज जी मी कविता या ठिकाणी बोलणार आहे, ॲक्च्युली लहानपणी मी कविता लिहायचो, ती पुस्तक आजही माझ्याकडे आहे कुठेतरी, पण मला असं वाटलं की ते शोधून त्यावर इतके वर्षाने बोलण्यापेक्षा आपण थोडंसं अशा एका कवयित्रीबद्दल बोलला पाहिजे की ज्यांनी खूप लोकांच्या जीवनाला स्पर्श केला असेल. तर आज ज्यांच्याबद्दल मी, ज्यांची कविता मी आणि त्यांची खूप वेल नोन कविता आहे, ते आहे अमृता प्रीतम. पंजाबच्याच आहे आणि लीनाने जसं असं सांगितलं की कधी कधी मराठी बोलता बोलता मी पंजाबीचे शब्द पण वापरते, तर मला असं वाटलं, त्यांनी मला विचारलं तुम्ही कोणती कविता बोलणार आहे. साहजिकच पहिला नाव आपल्या मनात येतो की मराठी ची एखादी कविता आपण इथे बोलूया, पण थोडंसं हा मंच जरा वेगळा असल्या कारणाने मला असं वाटलं की मी थोडंसं एक लिबर्टी घेऊ शकते अमृता प्रीतम च्या बाबतीत बोलायला. त्या केवळ एक कवयित्री नव्हत्या, तर ते एक विचार प्रवर्तक, क्रांतिकारी लेखिका. त्यांनी आपल्या लेखणीच्या समाजाला अंतर्मुख करणाऱ्या विषयावर प्रकाश टाकला. खूप बोल्ड अशी लेडी होती आणि त्यांनी कुठल्याही लक्ष्मण रेखाचा आपल्या जीवनामध्ये ते ज्याला म्हणतो ना, त्यांनी त्याला स्वतःला बांधून नाही घेतला. खूप ओपन माइंडेड होत्या आणि ऍक्च्युली त्यांची छाप आजही पंजाबी साहित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि मला असं वाटते की त्या पंजाबच्या पहिल्या अशा प्रख्यात कवयित्रीपैकी एक होत्या, ज्यांनी प्रेम, वेदना, विस्थापन आणि स्त्री अस्मितेच्या प्रश्नावर लेखन केले आहे. त्यांची कविता आज अज अखां वारिस शाह, she is actually talking about Waris Shah, so I can see that some of you know. ती एक केवळ कविता नव्हती, ते एक आत कलकलीची हाक आहे. फाळणीच्या वेदनांनी विंद झालेल्या पंजाबच्या मातीतून त्यांनी वारिस शाह यांना पुकारले आणि त्या कलातील स्त्रियांच्या दुःखाला आपल्या शब्दामधून आवाज दिली. त्यांच्या लेखणीतील प्रत्येक ओळ समाजातली वेदना, अन्याय आणि विस्थापनाचा प्रतिबिंब होते. त्यांचे साहित्य हे केवळ भावना नव्हते, एक आंदोलनही होते. पिंजर आपल्याला आठवत असेल, पिंजर या त्यांच्या कादंबरीने स्त्रियांच्या वेदनांना वाचा फोडली, इतिहास आणि पुरुषप्रधान व्यवस्थापनेच्या जाचातून स्त्रियांची स्थिती दाखवली. पिंजर मूवी पाहिली असेल आपण. आजही ते जर आपल्याला पाहायला मिळाली तर खरोखर मला असं वाटते की खूपच इमोशनल आणि टचिंग अशी एक चित्रपट आहे. त्यांच्या लेखणीतील केवळ साहित्यिक सौंदर्य नव्हता, तर अन्याय विरुद्धचा आवाजही होता. आज या किनाऱ्याच्या उधाणलेल्या लाटा आपल्याला सांगतात की प्रत्येक संघर्षाला शेवटी विजय असतो. साहित्य हा केवळ कला प्रकार नाही, तो एक विचार आहे, एक चळवळ आहे आणि स्त्रियांचा आवाज आहे. या अथांग समुद्रासारख्या आहे, तो दडपता येत नाही, स्त्रियांची आवाज दाबून ठेवता येत नाही. ते कुठेही असो, कुठल्याही प्रकारचं जीवन जगत असो, त्यांची शेवटी त्यांना जो म्हणायचं आहे ते कुठे ना कुठे बाहेर येतो. तर या विचाराचे मी अमृता प्रीतम यांची अजरामर कविता आज अखां वारिस शाह सादर करत आहे. आता कदाचित थोडंसं सर्वांना याचे जे ऍक्च्युली विचार आहे ते नाही लक्षात येणार, पण मी गुगल बाबा आहे, त्याला काही विचारला तो तो लगेच आपल्याला सांगतो. तर जर कोणाला पंजाबी मधले शब्द नाही लक्षात आले तर आपण जर याच्यावर उघडला, जसं मी वाचत आहे, आपल्याला त्याचबरोबर त्याचं ट्रान्सलेशनही मिळेल.
सो कविताचं नाव आहे वारिस शाह नू. She is actually calling out to Waris Shah. ਅੱਜ ਆਖਾਂ ਵਾਰਿਸ ਸ਼ਾਹ ਨੂੰ, ਕਿੱਥੇ ਕਬਰਾਂ ਵਿੱਚੋਂ ਬੋਲ, ਤੇ ਅੱਜ ਕਿਤਾਬੇ ਇਸ਼ਕ ਦਾ ਕੋਈ ਅਗਲਾ ਵਰਕਾ ਫੋਲ। ਇੱਕ ਰੋਈ ਸੀ ਧੀ ਪੰਜਾਬ ਦੀ, ਧੀ is daughter. ਇੱਕ ਰੋਈ ਸੀ ਧੀ ਪੰਜਾਬ ਦੀ means one daughter of Punjab was crying. ਇੱਕ ਰੋਈ ਸੀ ਪੰਜਾਬ, ਇੱਕ ਰੋਈ ਸੀ ਧੀ ਪੰਜਾਬ ਦੀ, ਤੂੰ ਲਿਖ ਲਿਖ ਮਾਰੇ ਵੈਣ। ਅੱਜ ਲੱਖਾਂ ਦੀਆਂ ਰੋਂਦੀਆਂ ਤੈਨੂੰ ਵਾਰਿਸ ਸ਼ਾਹ ਨੂੰ ਕਹਿਣ। ਉੱਠ ਦਰਦਮੰਦਾ ਦੇ ਦਰਦੀਆਂ, ਉੱਠ ਤੱਕ ਆਪਣਾ ਪੰਜਾਬ। ਅੱਜ ਵੇਲੇ ਲਾਸ਼ਾਂ ਵਿਛੀਆਂ, ਤੂੰ ਲਹੂ ਦੀ ਭਰੀ ਚਿਨਾਬ। Chenab is the river Chenab. So she's talking about ਅੱਜ ਕਸਾ there are so many people who are dying and filling up the Chenab River. ਕਿਸੇ ਨੇ ਪੰਜਾਂ ਪਾਣੀਆਂ ਵਿੱਚ ਦਿੱਤੀ ਜ਼ਹਿਰ ਰਲਾ, ਤੇ ਉਹਨਾਂ ਪਾਣੀਆਂ ਧਰਤ ਤੂੰ ਦਿੱਤਾ ਪਾਣੀ ਲਾ। ਇਸ ਜ਼ਰਖੇਜ਼ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਲੂੰ ਲੂੰ ਫੁੱਟੀਆਂ ਜ਼ਹਿਰ, ਗਿੱਟ ਗਿੱਟ ਚੜ੍ਹੀਆਂ ਲਾਲੀਆਂ ਤੇ ਫੁੱਟ ਫੁੱਟ ਚੜ੍ਹੀਆਂ ਕਹਿਰ। ਉਹ ਵਲੀਸੀ ਵਾ ਫਿਰ ਵਣ ਵਣ ਵਗੀ ਜਾ, ਉਹਨੇ ਹਰ ਇੱਕ ਬਾਂਸ ਦੀ ਵੰਝਲੀ ਦਿੱਤੀ ਨਾਗ ਬਣਾ। ਨਾਂਗਾ ਕਿੱਲੇ ਲੋਕ ਮੂੰਹ, ਬਸ ਫਿਰ ਡਾਂਗ ਹੀ ਡਾਂਗ। ਡਾਂਗ is ਡੰਡਾ, ਡਾਂਗ ਹੀ ਡਾਂਗ। ਪੱਲੋ ਪੱਲੀ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨੀਲੇ ਪੈ ਗਏ ਅੰਗ, ਗਲਿਓਂ ਟੁੱਟੇ ਗੀਤ ਫਿਰ ਤ੍ਰਿਟਲਾ ਟੁੱਟੀ ਤੰਦ। ਤ੍ਰੀਜਣੋਂ ਟੁੱਟੀਆਂ ਸਹੇਲੀਆਂ, ਚਰਖੜੇ ਧੂਕਰ ਬੰਦ। ਚਰਖੜੇ, you know charkha. So as the sort of break is coming, women have moved away from actually doing the charkha. ਸਨੇ ਸੇਜ ਦੇ ਬੇੜੀਆਂ ਲੁੰਡਨ ਦਿੱਤੀਆਂ ਰੋੜ। ਰੋੜ is to roll, to throw. ਸਨੇ ਡਾਲੀਆਂ ਪੀਂਘ ਅੱਜ ਪਿੱਪਲਾਂ ਦਿੱਤੀਆਂ ਤੋੜ। ਜਿੱਥੇ ਵਸਦੀ ਸੀ ਫੂਕ ਪਿਆਰ ਦੀ, ਉਹ ਵੰਝਲੀ ਗਈ ਗਵਾਚ। ਗਵਾਚ, ਲੋਸਟ। ਰਾਂਝੇ ਦੇ ਸਭ ਵੀਰ ਅੱਜ ਭੁੱਲ ਗਏ ਉਸ ਦੀ ਜਾਚ। ਧਰਤੀ ਤੇ ਲਹੂ ਵਸੀਆਂ ਕਬਰਾਂ ਪਈਆਂ ਚੋਣ, ਪ੍ਰੀਤ ਦੀਆਂ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦੀਆਂ ਅੱਜ ਵਿੱਚ ਮੰਝਾੜਾਂ ਰੋਣ, ਕ੍ਰਾਈਂਗ। ਅੱਜ ਸਭੇ ਕੈਦੇ ਬਣ ਗਏ ਹੁਸਨ ਇਸ਼ਕ ਦੇ ਚੋਰ। ਅੱਜ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭ ਕੇ ਲਿਆਈਏ ਵਾਰਿਸ ਸ਼ਾਹ ਇੱਕ ਹੋਰ।
So she's actually lamenting the fact that Waris Shah is no more and she's calling out to him, after you have gone, this is what we are going through, and where are we ever going to find another Waris Shah? So this was my small attempt, एक छोटीशी प्रस्तुती माझी आजच्या या चौराहा कार्यक्रमासाठी. आणि मला असं वाटते की माझ्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने माझ्या ज्या सहकारी या ठिकाणी आज आलेले आहेत त्या बोलतील, आपापल्या पसंदीदा कवयित्रीबद्दल किंवा कवीबद्दल बोलतील. So Leena, now you can invite the next speaker. Thank you so much. ज्यांना लीनाबद्दल माहिती नाही, तुम्हाला असं वाटेल की काय माहिती आम्ही मंत्रालयामध्ये याचे काय हाल करतो. हे जे बार बार सांगते दडपण दडपण, आम्हाला यांच्याकडनं काही अनेकदा दडपण म्हणजे वाटतं कधी कधी, कारण शेवटी कोणताही सचिव असो, आपल्याला उपसचिव आणि सहसचिवांचा साथ पाहिजे असतो. त्यांच्याशिवाय आमचे काम होत नाही. आणि मला याचा नेहमी कौतुक वाटते की सर्व काम सांभाळून ती एक आईचा रोल पण करते, एक पत्नी आहे, एक खूप प्रेमळ अशी बहीण आहे, परंतु सर्व कामकाज करून हे अशा सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेते, स्वतः एक कवयित्री आहे. सो ऍक्च्युली आम्हाला याचा खूप मान आहे. And also one word for Mr. Kawade. मला खूप अभिमान वाटतो की आपले असे मल्टी टॅलेंटेड लोक आहेत ज्यांच्याबरोबर आम्ही काम करतो. So thank you.